जैनापूर येथे अपघातात पाच जण जखमी, एकावर गुन्हा.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
जैनापूर तालुका शिरोळ येथे सांगली कोल्हापूर महामार्गावर झालेल्या अपघातात पाच जण जखमी झाल्याची घटना रविवारी रात्री एकच्या सुमारास घडली. या प्रकरणी अभिनंदन कोंतीनाथ करके राहणार हेरले तालुका हातकणंगले याच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की कार ओव्हरटेक करत असताना झालेल्या अपघातात प्रवीण काशीनाथ रुईकर वय वर्ष बत्तीस, शशांक मन्मथ कोणापुरे वय वर्ष चौतीस, ओमकार दत्तात्रय बेलपवार वय वर्ष तीस, सिद्धेश संजय मगर वय वर्ष पंचवीस, रोहन दिलीप शिंदे वय वर्ष अडतीस, सर्व राहणार सोलापूर हे सर्व जखमी झाले असून या दोन्ही चारचाकी वाहनांचं नुकसान झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.